नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आषाढी एकादशीनिमित्त मखाना आणि बदाम याचा हलवा बघणार आहोत. मखाना हा खूपच पौष्टिक आहे, त्यामध्ये फॉस्फरस, आयर्न, प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि डायबेटीससाठी, वजन कमी करण्यासाठी फारच उपयुक्त आहे. त्याची तुम्ही खीरही बनवू शकता. तर चला बघूया आपण हलवा कसा बनवायचा ते. तर इथे सर्वप्रथम मी पातेलं ठेवून त्यामध्ये दीड वाटी पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहे. तर एका वाटीचं प्रमाण घेऊन आपण तीच वाटी सगळं साहित्य घेणार आहोत. तर इथे दीड वाटी मी पाणी गरम होण्यासाठी ठेवत आहे. इथे आपलं पाणी उकळलं गेलेलं आहे आणि एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. तुम्ही बारीक पावडर मिळते गुळाची, ती वापरली तरीही चालेल. तर हा पूर्ण गूळ वितळेपर्यंत पाणी आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पूर्ण गूळ इथे वितळला गेलेला आहे. गॅस बंद करूया आणि आता पुढची प्रोसेस आपण करूया. तर हे पाणी मी गाळून घेणार आहे. एक बाऊल घेऊन त्यामध्ये जी वाटी आपण गुळासाठी वापरली होती त्यानेच आपण इथे तीन वाटी मखाना घेणार आहोत. तर हा मखाना कडक नसतो, सॉफ्ट असतो एकदम. तर आपल्याला तो गरम करून घ्यावा लागेल, जेणेकरून तो मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होईल. तर इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला काही टाकायचं नाही, साधा मखाना आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तेल तूप काहीही टाकायचं नाही आहे. व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे तो. मीडियम गॅसवर आपल्याला मखाना गरम करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे दाबला तरी कसा पटकन फुटला जातोय तो. ह्या प्रकारे आपला मखाना गरम झाला पाहिजे. आता मिक्सरमध्ये मी हा या मखाण्याची पावडर करून घेणार आहे. पूर्ण मखाना आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये एक चमचा तूप टाकून त्यामध्ये अर्धा वाटी बदाम कढईमध्ये गरम करून घ्यायचे आहेत. जास्त भाजायचे नाही आहेत, जास्त भाजले तर त्याची कडवट चव लागेल. मीडियम गॅसवर आपल्याला हे बदाम तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत.
हे बघा, व्यवस्थित आपले बदाम परतले गेले आहेत. गॅस बंद करूया. आणि हे बदाम आता मी मिक्सरला बारीक करून याची पावडर बनवून घेतलेली आहे. ह्या प्रकारे आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे बदामाची. आणि आता त्याच कढईमध्ये मी अर्धा वाटी इथे तूप घेतलेलं आहे. हे तूप आता पूर्ण टाकणार नाही आहोत आपण, अर्ध तूप त्यात टाकणार आहोत. आणि त्या कढईमध्ये राजगिरा अर्धी वाटी राजगिरा टाकणार आहोत. हे राजगिऱ्याचं पीठ आहे, शॉपमध्ये कुठेही तुम्हाला मिळून जाईल. ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर भाजायचं आहे आपल्याला, हाय फ्लेमवर नाही भाजायचं आहे. मीडियम गॅसवर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपल्याला व्यवस्थित हा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर जे मी अर्ध तूप बाजूला ठेवलं होतं ते मी टाकून देणार आहे. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे, पूर्ण तूप टाकायचं नाही आहे यामध्ये. आणि मी येथे गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे, गावरान तूप आहे हे. हे बघा, ह्या प्रकारे आप राजगिरा व्यवस्थित भाजला गेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेली ही जी बदामाची पावडर आहे ती टाकायची आहे आणि दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी बनवलं होतं ते सावकाशपणे टाकायचं आहे. एका हाताने हलवायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हळूवारपणे पाणी टाकायचं आहे, कारण गुठळ्या त्याच्या तयार झाल्या नाही पाहिजे. आणि गॅस आपला इथेही मीडियम पाहिजे. बारीक गॅसवर आपल्याला व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. इथे गॅस कुठेही मी हाय फ्लेमवर ठेवलेला नाही आहे. बारीक गॅसवर आपल्याला व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. इथे कुठेही गुठळी राहता कामा नये. आणि ह्यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही तीही टाकू शकता, प्रमाणामध्ये असेल तर खूप छान चव लागते. तर इथे मी आता आपण जी मखाना पावडर बनवली होती ती टाकणार आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पकडीने किंवा कपड्याने आपली कढई पकडून किंवा जे भांडं आहे ते पकडून व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे.
मीडियम गॅसवर आपल्याला तूप सुटेपर्यंत ठेवायचा आहे, जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. जास्त वेळ ठेवला तर तो कडक व्हायला सुरुवात होते, त्यामुळे आपण मीडियम गॅसवर पाच सेकंद किंवा दहा सेकंद ठेवू शकतो. मीडियम गॅसवर आपल्याला ठेवायचा आहे तूप थोडंसं सुटेपर्यंत. हे बघा, आपला हलवा तयार आहे. चला तर आपण सर्व करूया. हे बघा काय सुंदर दिसतोय आपला हलवा आणि सर्व गुणसंपन्न म्हणता येईल असा आहे. तर नक्की करून बघा एकादशीसाठी पौष्टिक मखाना बदाम हलवा. तर कसा वाटला तुम्हाला हा आपला पौष्टिक हलवा? कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.